हॅलो फ्रेंड्स, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही ठीक असाल, मी पण ठीक आहे. आज आम्ही आलो आहो मिठाची शेती बघायसाठी. बघूया कशी आहे. तसं आमच्या घराजवळच आहे. जसं आता आम्ही वसईमध्ये थांबलेलो आहोत, तर आमच्या घराजवळच मिठाची शेती आहे. बघूया चला. नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आज आपण बघूया मिठाची शेती कशी असते आणि मी तुम्हाला जवळून लाईव्ह दाखवणार आहे. ते कशाला उचलून राहिले? कशाला कुठं दगड मारायचंय तुम्हाला? आ, कुठे दगड मारून राहिला वीरू? अ बामाश, अरे अरे, तू कुठे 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 कुठे? <laughs> पडू नाही, पडू नाही, लागते बरं पायाला, पडू नाही.
आपला असता तर म्हणला असता माग लागला.
हाय हाय कर, हाय कर की. त्याच्या शेतीचा भाग आहे हा पूर्णच आहे. जसं पाणी साचवल्या जातो इथे. आणि ते जे मागं बिल्डिंग दिसत आहे ना, तिथे आम्ही राहतो. ते क्वार्टर MSCBचे क्वार्टर्स आहेत. आणि हे शेतीचं पाणी आहे, जिथं शेती, मिठाची शेती केल्या जाते. मिठाचं खात आहे. इथे मीठ जमा केलेलं आहे. हे बघा, किती सुंदर नजारा वाटत आहे ना, किती मस्त वाटत आहे. चालू कर ना. चालू केले का?
हो.
हे बघा फ्रेंड्स, हे नाही का मिठाची शेती आहे. बघा किती सुंदर आहे ना. मी मिठाच्या मध्ये मध्ये उभी आहे. किती सुंदर नजारा वाटत आहे ना, मजाक नाही, खूप सुंदर वाटून राहिलं. हे बघा, मी तुम्हाला मिठाची शेती दाखवत आहे. इथे मीठ सुकलेलं आहे, तर इथं आम्ही उभे झालेलो आहोत. पण तिकडे ओलसर आहे, तिकडे वाढायचंच आहे. आणि ते पण इकडे इकडे कॅमेरा फिरव इकडे. हे इकडे पण नाही का शेतीच आहे, पण तिथलं पाणी सुकायचंच आहे. ते ओलसरच आहे. तर तिथं काही काही ढगं बनवलेलं आहे. माझ्याकडे करणं कॅमेरा थोडंसं. हां, तर त्याच्याकडे नाही का हे ढगं व्हायचेच आहे. आणि हे आता जस्ट वाढून राहिलेलं आहे. आता यांचे ढगं होणार आता मस्त बढियापैकी. किती मस्त वाटत आहे नजारा झाला. गेली गेली, तू गेली खाली. हे बघा, हे मिठाची शेती आहे. हे बघा, हे मिठाची शेती आहे आणि हे मिठाची शेती अशी अशी असते मिठाची शेती. हे बघा, आता मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, हे मीठ आहे बरं का. मी तुम्हाला टच पण करून दाखवतो. हे बघा. ए ए, ते ते अंकल मारतात. हे बघा, हे मीठ आहे. वीरू जाऊ नाही जाते तू आतमध्ये. हे हे आहे आणि मिठाचे ढगं दाखवतात. याची शेती होऊन राहिली आहे आता. काही काही मीठ सुकलेलं आहे आणि काही काहीमध्ये पाणी साचून ठेवलेलं आहे. बघा, काही काही याच्यामध्ये पाणी साचवून ठेवलेलं आहे. ते आता वाढासाठी वेळ लागेल, पण जे सुकलं आहे ते बघा किती मस्त, किती सुंदर नजारा दिसून राहिला तुम्हाला. आणि मी तुम्हाला जवळून दाखवत आहे, खूप जवळ. बघा किती मस्त वाटत आहे, असं वाटत आहे किती छान, अति सुंदर असा नजारा तुम्हाला दाखवत आहे मी. आणि दिसतही आहे, खूप छान दिसून राहिला. असं तिथं उभं झालं ना आता. मित्रांनो, आता आम्ही चाललो आहो घरी. आता आमचं झालं आहे शेतीचं, मिठाची शेती बघून. तर व्हिडिओ एंड तक पहा, खूप आपुलकी आणि प्रेम द्या आणि भरभरून कमेंट द्या, लाईक द्या. Thank you. Next व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा. बाय.